Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
नऊ प्रभागांमध्ये महिला राज होणार मजबूत. पुण्यात त्र्याऐंशी महिला नगरसेवक निवडले जाण्याची शक्यता. पुणे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिले आहे. त्यामुळे सक्रिय राजकारणात व निर्णय प्रक्रियेत महिलांचे प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढले आहे. पुण्यात एकशे पासष्ट नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. त्यात त्र्याऐंशी महिला तर ब्याऐंशी पुरुष नगरसेवक असणार आहेत. त्यामुळे पुरुषांपेक्षा एक महिला जास्त निवडून येणार आहे. त्यातही खुल्या गटातून एखादी महिला निवडणूक जिंकल्यास संख्या आणखी वाढू शकेल. महापालिकेने निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. यामध्ये पस्तीस लाख एक्कावन्न हजार चारशे एकोणसत्तर एकूण मतदार आहेत. त्यात पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या एक लाख तेरा हजार चारशे तीसने कमी आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे मतदार यादीमध्ये नऊ प्रभागात महिला मतदारांची संख्या अधिक असल्याचे समोर आले आहे. पूर्वीच्या काळी घरातील प्रमुख व्यक्ती सांगेल त्या पक्षाला, उमेदवाराला महिला मतदान करत होत्या. आता आपण कोणाला मतदान करायचे याचा निर्णय स्वतः महिला घेतात. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष महिला मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतो. हरियाणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, बिहारमधील विधानसभा निवडणुकीतील निकालावर झालेले परिणाम सर्वांपुढे आहेत. पुणे शहरात अनेक इच्छुक उमेदवार महिलांसाठी खास तीर्थक्षेत्र, पर्यटन, प्रशिक्षण आदी उपक्रम राबवून त्यांचे मतदान मिळावे यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचे परिणाम आगामी निवडणुकीत दिसून येणार आहेत. कसबा कॅन्टोन्मेंटमध्ये महिला अधिक. एकेचाळीस पैकी नऊ प्रभागांमध्ये महिला उमेदवारांची संख्या अधिक आहे. कसबा विधानसभा मतदारसंघातील चार प्रभागात महिला मतदारांची संख्या जास्त आहे. त्यानंतर कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील दोन प्रभाग, शिवाजीनगर, कोथरूड आणि वडगाव शेरी मतदारसंघातील प्रत्येकी एका प्रभागात महिला मतदार जास्त आहेत. मतदार पुरुष अठरा लाख बत्तीस हजार दोनशे पाच, महिला सतरा लाख अठरा हजार सातशे पंचाहत्तर, तृतीयपंथी चारशे एकोणनव्वद, एकूण पस्तीस लाख एक्कावन्न हजार चारशे एकोणसत्तर.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.